आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. गुरुपौर्णिमेनिमित्त शिपलागिरी महाराज यांच्या समाधीस्थळी अलोट भक्तांची मांदियाळी. गुरूंच्या आशीर्वादाकरिता आजही भक्तांची रीघ. देगाव वा तालुका मोहोळ येथील ब्रह्मलीन महंत, नाशिक येथील कुंभमेळ्याचे माजी अध्यक्ष, ठाणापती मंडला अध्यक्ष श्री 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 एक हजार आठ शिपलागिरी महाराज यांच्या समाधीस्थळी गुरुपौर्णिमेच्या दिवशी भक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी नीलकंठगिरी महाराज आणि उद्योजक मनीष सुरवसे यांनी समाधीस्थळाला पुष्पहार अर्पण करून दर्शन घेतले. यावेळी नीलकंठगिरी महाराज, माजी सरपंच बबन दगडे, विजयकुमार पाटील, दादासाहेब गोरे, राजकुमार पाटील, बाळासाहेब आतकरे, विलास आतकरे, रणजित आतकरे, प्रमोद आतकरे, मुख्याध्यापक नामदेव यादव, मुकुंद भोसले, अनिल बोबडे, दिलीप लोंढे उपस्थित होते. लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.